कमतरता झाली तर पिकावरती भरपूर stress होते. मग तो stress येऊ नये, झाडाचा वाढ विकास चांगला व्हावा, जमिनीचा पत प्रत आणि पोत चांगले व्यवस्थित राहावं, त्यासाठी आपण काय करणार आहे, आपण जी क्रोम्बोकोचं लिक्विड ही जी कॉन्सॉर्टी आहे ही वापरणार आहे. नमस्कार शेतकरी बंधू, तुम्ही पाहताय krushidhan YouTube channel, मी निखिल शर्मा आपलं सर स्वागत करतो. तुम्ही पाहताय आपण पीक आहे आपलं वांगे पीक आहे, बरोबर आहे. वांगे पिकाला आपण यापूर्वी पण भरपूर नियोजन केले, फवारणी केले, खतं पाणी सोडतोय आपण व्यवस्थितरित्या. आता उन्हाळ्यामध्ये कसं होतंय, जे वॉटर सोल्युबल खत आहे त्यामुळे कधी कधी काय होतंय, सोडल्यामुळे आपल्या पिकाला पाणी जर. नमस्कार शेतकरी बंधू, तुम्ही पाहताय krushidhan YouTube channel, मी निखिल शर्मा आपलं सर स्वागत करतो. तुम्ही पाहताय आपण पीक आहे आपलं वांगे पीक आहे, बरोबर आहे. वांगे पिकाला आपण यापूर्वी पण भरपूर नियोजन केले, फवारणी केले, खतं पाणी सोडतोय आपण व्यवस्थितरित्या. आता उन्हाळ्यामध्ये कसं होतंय, जे वॉटर सोल्युबल खत आहे त्यामुळे कधी कधी काय होतंय, सोडल्यामुळे आपल्या पिकाला पाणी जर कमतरता झाली तर पिकावरती भरपूर stress होते. मग तो stress येऊ नये, झाडाचा वाढ विकास चांगला व्हावा, जमिनीचा पत प्रत आणि पोत चांगले व्यवस्थित राहावं, त्यासाठी आपण काय करणार आहे, आपण जे क्रोम्बोकोचं लिक्विड ही जी कॉन्सॉर्टी आहे ही वापरणार आहे आपण. ह्या लिक्विड बॅक्टेरिया आहेत बघा, बरोबर आहे. एक लिटरची बॉटल आहे, त्यामध्ये ॲझोबॅक्टर पी एस बी आणि के एम बी म्हणजे नत्रस्फुरद आणि पालाश या निर्माण करणाऱ्या बॅक्टेरिया आहेत आपल्याला. म्हणजे आपण हे जमिनीत जर टाकलं आपण व्यवस्थितरित्या तर आपल्या पिकामध्ये किंवा जमिनीमध्ये हे एन पी के तिन्हीचं एकत्र एकत्रितरित्या काम करतं. तर आपल्याला हे बनवायचं आहे स्लरी व्यवस्थितरित्या, ह्यांचं मल्टिप्लिकेशन करायचं आहे. तर चला तर पाहूया आपण ते मल्टिप्लिकेशन कसं करायचं आहे, त्याचा काय काय फायदा होणार ते पण पाहूया आपण. फायदा असा होणार की आता एन पी के असल्यामुळे झाडाचा वाढ विकास फुटवा काळोखीसाठी काम करेन चांगला, आपल्याला फुलभार चांगला लागेल, झाडाचा झाडामध्ये नत्राची कमतरता असेल, फॉस्फरसची असेल किंवा पॉल पालाची असेल, जी कमतरता भरून काढण्याचं काम करेन. याचं मल्टिप्लिकेशन करायचं आहे आपण. प्लॉट थोडाच आहे आपला, पण हे स्वस्त असल्यामुळे आपण बॅक्टेरिया जास्त झाल्या कमी झाल्याचं काय झाडावरती कुठलाही साईड इफेक्ट होत नाही. जमिनीमध्ये दिल्यानंतर आपल्या पिकालाही कुठली हानी होत नाही किंवा जमिनीचं कुठलंही म्हणजे विषारी तत्व जात नाही आपल्या जमिनीमध्ये. आता वॉटर सोल्युबल खतामुळे कसं आपल्या जमिनीत नापीक होण्यास सुरुवात झाली, तर मग आपले एक छोटासा प्रयत्न की आपल्या जमीन नापीक होण्यापासून वाचण्यासाठी. चला तर पाहूया आपण कसं बनवायचं आपल्याला ते. चला तर मग जसं की तुम्ही पाहू शकता आपला दोनशे लिटर बॅलर आहे, बरोबर आहे. त्यामध्ये आपण साधारणपणे हे दोन लिटरचं जे बॅक्टेरिया आहेत आपण ते टाकणार आहेत, पाहू शकता तुम्ही. एक लिटर झालं आणि हे एक लिटर, असे दोन लिटर आणि सोबत हे अर्धा किलो गुळ, बरोबर आहे. असे द्रावण आपण बॅलर भरून ठेवणार आहे दिवसभर, बारा तास ठेवा किंवा चोवीस तास ठेवा, चोवीस तासांनी आपल्या पिकाला सोडून द्यायचं. असं ठेवलं आपण हे सगळं व्यवस्थित करून. हे दोन लिटर आपल्या बॅक्टेरिया पाहू शकता, liquid corn soda N P K one Crombo कंपनीचे येतं बघा, Azotobacter P S B K M B. साधारणपणे एक एकरासाठी साधारणपणे पाच लिटर वापरायचं, दोन लिटर पाणी आणि एक किलो गुळ, एक दोन किलो गुळ वापरायचा. असं मिश्रण करून पिकाला सोडून द्यायचं. तर बाकी काय शेतकऱ्यांना काय समस्या आल्या, काय माहिती नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.